नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून आपल्यासाठी घेऊन आलो आहे मोठी अपडेट. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील आजचा सोयाबीन बाजारभाव. सोयाबीन बाजारभावामध्ये महाराष्ट्रात गेल्या काही दिवसापासून मोठ्या प्रमाणात वाढ झाल्याचं आपल्याला दिसत आहे. चला तर सविस्तर चर्चा करूया महाराष्ट्रातील महत्त्वाच्या सोयाबीन मार्केटमध्ये. यामध्ये लातूर असेल, अमरावती असेल, उमरेड असेल, हिंगणघाट असेल, आज सर्वाधिक बाजारभाव जो मिळाला आहे अकोला या ठिकाणी चार हजार पाचशे रुपये. गेल्या काही दिवसाचा अंदाज जर घेतला तर सोयाबीन पन्नास पंचावन्न रुपयापर्यंत गेली होती, परंतु सोयाबीनचे बाजारभाव आता कमीत कमी साठ रुपये प्रति किलो पाहिजे होते. ते बाजारभाव सध्या भरपूर प्रमाणात कमी असल्याचं पाहायला मिळतं. याचा फटका शेतकऱ्यांना बघायला मिळत आहे. आणि जो हमीभाव आहे गेल्या हंगामाचा चार हजार आठशे रुपये आणि या हंगामाचा पाच हजार तीनशे याच्या आसपास कुठेही बाजारभाव मिळत नसल्याने शेतकरी हवालदिल झाला आहे. लवकरात लवकर सरकारने योग्य ती पावलं उचलून सोयाबीनच्या बाजारभावामध्ये सुधारणा करावी अशी शेतकऱ्यांचं म्हणणं आहे. कारण का बघा, एवढ्या कमी बाजारामध्ये सोयाबीन विकणे परवडत नाही. लातूर असेल, उदगीर असेल, या सर्व ठिकाणी बाजारभावाची चर्चा आपण करणार आहोत. पहिलं मार्केट जे आहे अकोला मार्केट, नऊशे क्विंटल अवकल्ले चार हजार ते चार हजार पाचशे रुपये. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या मार्केटमध्ये अकोला सोयाबीन मार्केटचा समावेश होतो. चाळीस ते पंचेचाळीस रुपये उच्च क्वालिटीच्या सोयाबीन शेहेचाळीस रुपयापर्यंत येथे गेलेलं आपल्याला दिसत आहे. त्यानंतर पुढील मार्केट जालना मार्केट, आठशे साठ क्विंटल अवकल्ले चार हजार पन्नास ते चार हजार चारशे पन्नास रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव जालना शहरामध्ये. सरासरी दर जो आहे चाळीस ते चौवेचाळीस पॉईंट पाच रुपये आपल्याला जालना शहरामध्ये बघायला मिळत आहे. त्यानंतर महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या ठिकाणचा विचार जर केला, लातूर मार्केट एकतीसशे सा पन्नास क्विंटल अवकल्ले सदोतीसशे ते चार हजार चारशे साठ रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव लातूर शहरामध्ये. सरासरी दर जो आहे सदोतीस ते चौवेचाळीस पॉईंट सहा रुपये आपल्याला पाहायला मिळतो. रिसोड बाराशे क्विंटल अवकल्ले चार हजार ते चार हजार पाच चारशे पन्नास रुपये. रिसोडचा आजचा सोयाबीन मार्केट रेट सरासरी दर चाळीस ते चव्वेचाळीस पॉईंट पाच रुपये. रिसोड आजचा सोयाबीन बाजारभाव. सोयाबीन बाजारभावामध्ये महाराष्ट्रात रिसोडला वाढ झाल्याचे दिसत आहे. वाशिममध्ये नऊशे क्विंटल अवकल्ले चार हजार ते चार हजार चारशे रुपये प्रति क्विंटलचा उच्च क्वालिटीचा पिवळा सोयाबीन आज वाशिममध्ये चार हजार चारशे रुपये प्रति क्विंटल गेल्याचं दिसत आहे. त्यानंतर महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या ठिकाणचा लेटेस्ट बाजारभावाचा आढावा घेऊया. लासलगाव चार हजार चारशे पंचवीस, माजलगाव चार तीनशे, कारंजा चार तीनशे साठ, रिसोड चार तीनशे, राहता चार तीनशे, अमरावती चार तीनशे, लासलगाव निफाड चार तीनशे, बारामती चार तीनशे, भोकरदन चार तीनशे, वाशिम चार तीनशे पन्नास, चिखली चार तीनशे चाळीस, अकोला चार हजार पाचशे रुपये, जालना चार तीनशे, लास लातूर चार तीनशे रुपये प्रति क्विंटल बाजारभाव. रेवडाकी चार हजार, सिंदखेड राजा चार तीनशे, सेनगाव चार शंभर, देऊळगाव राजा चार दोनशे, गंगाखेड चार चारशे, गेवराई चार एकशे बासष्ट, जामखेड चार हजार, वणी चार हजार पन्नास रुपये, मलकापूर चार तीनशे रुपये, जामखेड चार हजार, त्याचबरोबर सेनगाव चार हजार शंभर, बाभुळगाव चार हजार चारशे पंच्याण्णव, त्याचबरोबर काटोल एकोणचाळीसशे रुपये, देवणी चार तीन हजार चार हजार तीनशे सत्तर रुपये प्रति क्विंटल बाजारभाव. हे होते महाराष्ट्रातील आजचे महत्त्वाचे soybean market rate. Latest soybean market रोजच्या रोज जाणून घेण्यासाठी चॅनलला नवीन असाल तर लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला विसरू नका, जेणेकरून नवीन अपडेट आपल्यापर्यंत सर्वात आधी येईल. धन्यवाद मित्रांनो.